तर नमस्कार, उद्या मैदान आहे युवाकोकणहिंदकेसरी रायगड जिल्हा मर्यादित. तर आपली बैल उद्यासाठी सज्ज झालेत. मालक रोशन धोंडगे, काय बोलाल उद्याच्या मैदानासाठी?
काय नाही, उद्याचा मैदान आहे चांगला. आता बघू काय होतोय.
सगळं देवाच्या हातात.
देवाच्या हातात.
आपले हा पाखऱ्या आणि हा आपला मोरा उद्याच्या मैदानासाठी सज्ज झालेत. आपल्याकडे अजून बैल आहेत ते दाखवतो. हा चिक्या पुढच्या वर्षीसाठी सज्ज आहे. बघा नजर बघा कसली आहे, आदत आहे आदत. आणि हा हरण्या. पाणी आणण्याचं कॉन्ट्रॅक्ट तेजस निबरे यांच्याकडे आहे.
फुल मेहनत चालू आहे आमची. मेहनतीला यश भेटणार, फल भेटणार, नक्कीच भेटणार.
नक्कीच.
किती पण जादूटोना कुणी करू दे. बरोबर आहे का चुकीचा आहे?
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग
आणि उद्याला आपण विचारू रोशन धोंडगे यांना की किती नंबर घाटामध्ये पाळणार आहेत ते. रोशन धोंडगे, उद्या किती नंबर घाटामध्ये पाळणार?
हा बोला. पंचावन्न.
पंचावन्न. आणि गाड्यांची नोंद किती आहे?
एकशे बारा.
बारा. म्हणजे फेरे चोपन्न छप्पन पलतील.
चोपन्न गट पळणार.
म्हणजे आपली गाडी पंचावन्नला आहे.
हा, शेवटून अं, दुसरी.
हम्म. मग कसं नियोजन कसं चाललंय?
नियोजन चाललंय, तर बघू काय होतंय ते देवाच्या हातात आहे. आणि आपली बैल पण आहेत तसं.
आणि मेहनत?
मेहनत आपली चालूच आहे, मेहनतीला कमी नाही पडत आपण.
धुवून वगैरे झाले आहेत. आता जरा पाय मोकळे करण्यासाठी नेतो चालायला.
ए थांब थांब थांब, याला सोडू दे.
ए ए थांब, सोड तू सुट्ट. हो मोरा, अरे हो नाही जाईत.
अरे थांब.
हो मोरा थांब तसं.
थांब थांब.
विपुल धोंडगे, त्याच्या मैदानाबद्दल काय बोलणार तुम्ही?
काय आपला नंबर पाहिजेच भावा उद्या.
क्रिकेटच्या ग्राउंडवरती आणले हो जरा पाय मोकळे करायला त्यांचे. इकडे आपला गौरव, गौरवने बकऱ्या आणल्या ना त्याच्या, आणि गौरवने हाताला हातावर बघा कोयती घालून घेतले. हाताला पाच टाकं पडलेत तरी त्याच्या अंगातली काय मस्ती कमी होत नाही. आणि आपली बैल जरा चालत आहेत.
सोड ना बाईला, सोड.
चीच गौरवचे वडील, त्याची पण बैल आहेत, गावठी गावठी जोड आहेत, गावठी जोड त्याचेच बकरे. आणि त्याचे बारीक कोंड आहेत. गौरव, याचं नाव काय?
काय काले आणि हरणे.
नाव काय याचा? हा काले आणि तो हरण्या. चालून वगैरे झालंय, पोर आता क्रिकेट खेळायला रेडी तयार. आम्ही निघालो घरी, पुढची तयारी अजून बाकी आहे. पंधरा मिनटं जरा त्यांना चालवले, जरा मोकले पाय मोकले जरा केले.
जुनं जुनं तेच सोनं. चंद्रकांत लोखंडे.
उद्या सकाळी अजून तयारी दाखवतो काय होईल ती पुढची.
हा.
गरम पाण्याने आंघोळी चालले सकाळची, दिवस दुसरा. मुंबईकर खास मैदानासाठी आलेत, कसा आनंद आहे.
एकदम भारी.
हे बघा, ह्यांना काय खास ती महाडवरून चालत आलेत, पाच किलोमीटर चालत आलेत सकाळ सकाळ.
कसं वाटतं तुम्हाला?
त्यांना काय नाही वाटत.
गोड पायाला शिंगाला थोडा लावून पाणी जरा गरम करून ठेवा. तो हे आता.
गावच्या मंदिरात आणले हो दर्शनासाठी.
ओय, तुला बोललो नाही गाडी घ्यावं लागेल.
आपला तेजस भाऊ नाईटवरून डायरेक्ट मैदानात जाण्यासाठी सज्ज झालाय.
नाथ.
काय बोलशील? तिथनंच तू आलेस.
काय ना.
अरे हो, मारलेला आहे, मारलेला आहे. बोल काहीतरी हातबीत काहीतरी कर जरा. बैलगाडा क्षेत्रात शाळा कॉलेज सोडून दिलेत. आजच्या मैदानासाठी क- कसं वाटतंय?
मस्त वाटतंय, पण काय कुल्फी झाले थंडीतून.
तुम्ही काय बोलाल?
शंकर.
राहुलभाई पाटील आडवले.
कारण हे मैदान आहे आणि सर्वांना नियम हा सारखा पाहिजे. प्रत्येक जर येईल आणि म्हणाल मला पाच मिनिटं वेळ द्या, त्यांच्या प्रमाणात चाललं तरी या ठिकाणी ही आपली शर्यत चालू शकत नाही. त्यांना या ठिकाणी आपल्या वेळेप्रमाणे चाललं पाहिजे. आणि विशेषतः प्रेक्षक वर्ग जे समोर तरुण वर्ग उभा आहे, तरुण वर्गाने एक नम्रतेची विनंती आहे, लक्षात घ्या, हा मुख्य प्राण्यांचा खेळ आहे आणि या खेळामध्ये गाड्या सुटल्यानंतर या गाड्यांना फस लागत नाही, सेकंद लागत नाही, डायरेक्ट टाप लागतो आणि ब्रेक लावला तरी लागत नाही. त्यामुळे आपण अजिबात पुढे उभं राहायचं नाही. आपण आपल्या स्वतःची जीवाची काळजी घ्यायची आहे. आपली गाडी कोणतरी आवाज उडवा, पाहता याचं भान.
ए बरोबर ओळखला गाडी.
चला नाश्ता करा या. वडापाव आणले स्पेशल.
बैलगाडीवाल्यांचे मिजाज.
वडापाव ए घ्या ए. ए अरे ए आता काय
या नाश्ता करायला वडापाव. शुभम, काय बोलशील आजच्या मैदानाबद्दल?
मैदान एक नंबर चाललंय.
आणि आपली बैल कोणत्या अं, थांब जरा. मुंबईवरून दोघं जण शर्यत बघण्यासाठी आलेत, खास बकासूरला बघण्यासाठी आलेत.
पण बकासूर का अजूनपर्यंत दिसला नाही.
मग आज बघशील ना?
कोण नाही ठेवा तिथं हाय.
वडापाव खाल्ल्यानंतर त्यांचं काही पोट भरत नाही अजून.
चार चार खाते.
ह्याने अजून पाच खाल्ले, आता तिसरा आहे.
पहिल्या सगळं पहिला.
धावलेत का रे? लक्ष नाही.
ते कमीच नाही होणार.
बैलगाडा शर्यतीची एवढी आवड की भावाला चक्कर आली. कसं वाटतंय चक्कर येऊन?
गप एक.
हा, मुंबईवरून आलेत.
खास बकासूरसाठी भेटायला, पण नाही भेटला.
का नाही भेटला?
खूप गर्दी आहे, खूप.
किती पब्लिक आहे तरी?
भरपूर पब्लिक आहे. बकासूर नाही भेटू शकत लवकर. हा मग काय इथे जायचं आपलं.
उचलून आणायला लागल.
अरे मी पण तोच बोलतोय, याला उचलून आणायला लागेल.
आजच्या आजच्या मैदानाचे खास वैशिष्ट्य म्हणजे बकासूरची प्रमुख उपस्थिती आहे आणि त्यामुळे भरपूर भरपूर गर्दी झाली.
जाया जर दिसत असेल तर मला बोलवा.
मैदानात जावंसं पण नाही वाटत. किती गर्दी आहे?
चक्कर येण्यासारखी करते, मरू दे.
फुल गर्दी आणि ऊन पण. कोकणातलं ऊन म्हणजे भरपूर. सकाळी थंडी वाजत होती आणि आता भरपूर ऊन आहे. बाहेर गाडीतनं बाहेर जाऊचं पण नाही वाटत, एवढं ते गरमी आहे. अ, बैलं बघा उन्हामध्येच आहेत. हे बघा, सगळे सगळे बैल उन्हामध्ये आहेत. आपण तेवढे आपल्या बैल ऊन वाढत चाललंय, सगळी बैल उन्हामध्ये आहेत आणि आपण आपल्या बैलांना ताडपत्री बांधले सावली येण्यासाठी.
जायचं आलास मग
सगळं सोबतच घेऊन आलो आम्ही.
एक नाही तोच बस थोडा वेळ.
थांब थांब, कुठं राहते हो तेजो?
तू नको येऊ इकडे लावू.
येतो.
परत आम्हाला ये
आता आम्ही चाललो बकासूरसाठी भेटायला. बघू आम्ही आमचा प्रयत्न.
थांबे, मी पण आलो.
भेटणारच नाही.
चल.
कुठं आलाय बघा.
अहो इथं टेज जवळ.
मरू दे.
कोकण युवा हिंदकेसरी मैदानासाठी महाराष्ट्रातले मोठे समालोचक सुनील मोरे, जगदाले सर आणि तात्या तिघांचे महाडमध्ये पहिल्यांदाच आगमन झालं आहे. कसं वाटतं तुला? चक्कर आली? हां, पुन्हा मैदानात येशील काय?
येईल पण खाऊन पिऊन येईल.
सकाळी काय खाऊन नाही गेलास?
काय नाही, चा चाव होतो.
फक्त चहा?
हम्म.
मी तर नाश्ता वगैरे काय केलाच नाही.
नाश्ता याला वडापाव.
तरी पण चक्कर येते.
गर्दीच एवढी होती.
गर्दी आहे का ऊन आहे?
ऊन पण गर्दी पण, ऊन तर लयच आणि गर्दी तर बघायलाच नको.
ते आमच्या अजून गाडीचा नंबर लास्ट आहे. बैल पळणार कशी ते अजून आम्हाला अंदाज नाही.
मी कोण?
बघितला बकासूरला पहिल्यांदा. आता बरं.
बकासूरसाठी खास मुंबईवरून आलास ना?
हा, बकासूरसाठी मी खास मुंबईवरून आलो.
मग बघितलंस,
मस्त ब- दिसला, एकदम समोरून दिसला.
कसं वाटलं? भावाचा चेहरा बघा. बकासूरला बघण्यासाठी गर्दी बघा किती झाली. हा क्रेज आहे महाडमधला,
महाड मधला एक आहे.
फुल क्रेज आहे, फुल क्रेज आहे, क्रेज. बकासूरला भरलं ना गाडीत. महाडमध्ये बैलगाड्यांची पंढरी भरली.